नाशिककरांवर मालमत्ता करवाढीचा भार. महानगरपालिकेचे तीन हजार चोपन्न कोटी सत्तर लाखचं अंदाजपत्रक सादर. महानगरपालिकेनं दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षासाठी तीन हजार चोपन्न कोटी सत्तर लाख रुपयांचं अंदाजपत्रक सादर केलं असून यामध्ये मालमत्ता करात दोन टक्के वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. स्वच्छता आणि जललाभ करामध्ये प्रत्येकी एक टक्के वाढ केल्यानं एकूण मालमत्ता कर वाढणार आहे. ही वाढ सात वर्षानंतर प्रथमच लागू करण्यात आली असल्याचं महापालिका आयुक्त मनीषा खत्री यांनी रविवारी स्थायी समितीच्या सभेत स्पष्ट केलंय. करवाढीमुळे दहा कोटी उत्पन्नाची अपेक्षा. या करवाढीमुळे महापालिकेच्या उत्पन्नात दहा कोटी रुपयांची वाढ अपेक्षित आहे. चालू आर्थिक वर्षात जीएसटी अनुदानातून एक हजार तीनशे शहाऐंशी कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये प्राप्त झाले. तसेच दोन हजार पंचवीस ते सव्वीसमध्ये जीएसटी, स्थानिक संस्था कर आणि मुद्रांक शुल्क अधिभार यांसह पंधरा कोटी त्र्याऐंशी लाख रुपये उत्पन्नाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. नवीन औद्योगिक मिळकतींसाठी सुधारित कर दर. महापालिकेनं नवीन औद्योगिक व कारखान्यांच्या मिळकतीसाठी कर मूल्यांकन दरात बदल केलाय. आरसीसी बांधकाम मिळकतींसाठी कर दर एक पूर्णांक वीस टक्के ऐवजी एक पूर्णांक ऐंशी रुपये प्रति चौरस फूट, शेडसाठी एक रुपयाऐवजी एक रुपये चाळीस पैसे प्रति चौरस फूट रुपये. सुधारित दरामुळे महापालिकेच्या उत्पन्नात लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. मात्र जुन्या औद्योगिक मिळकतींवर हे नवीन दर लागू होणार नाहीत, असं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. सिंहस्थ आरोग्य आणि स्वच्छतेसाठी विशेष तरतूद. महानगरपालिकेनं दोन हजार सत्तावीसमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी चारशे पंचवीस कोटी रुपयांची तरतूद केली आहे. भाडे तत्वांवरील मिळकतींसाठी नवी कर आकारणी पद्धत. पूर्वी भाडेतत्वावरील मिळकतींसाठी मूळ मालमत्ता कराच्या दुप्पट आकारणी केली जात होती. नव्या पद्धतीनुसार नियमित मूल्यांकन दराच्या तीस टक्के अधिक मूल्यांकन दरावर कर निश्चित केला जाणार आहे. याऐवजी भाडेकरूंची नोंदणी अधिकाधिक होईल आणि महापालिकेच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. महापालिकेचं उत्पन्न स्रोत. महापालिकेचं एकूण उत्पन्न स्रोत दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसमध्ये दोनशे ब्याण्णव कोटी पंच्याऐंशी लाख रुपये अपेक्षित आहे. जाहिरात मनपा महापालिकेचे गाळे आणि ओटे यांमधून चव्वेचाळीस कोटी सत्तावन्न लाख, नगररचना विभागातून तीनशे तेरा कोटी बहात्तर लाख रुपये उत्पन्नाचा अंदाज. नाशिककरांवर आर्थिक भार वाढणार. मालमत्ता कर वाढीमुळे नागरिकांवर आर्थिक भार येणार असला तरी शहराच्या विकास, स्वच्छता आणि पायाभूत सुविधांसाठी हा निर्णय आवश्यक आहे, असं प्रशासनाचं म्हणणं आहे. या महापालिकेच्या अंदाजपत्रकामुळे शहराच्या आर्थिक नियोजनाला दिशा मिळेल. मात्र वाढीव करवाढीमुळे नागरिकांमध्ये संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.